शैक्षणिक वर्ष मे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ महात्मा गांधी विद्यामंदिर तसंच आदिवासी सेवा समिती नाशिक यांच्या वतीनं नुकताच शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी परशुराम सायखेडकर सभागृह सार्वजनिक वाचनालय शालीमार चौक नाशिक इथं नुकताच पार पडला संपूर्ण जिल्हाभर महात्मा गांधी विद्यामंदिर तसंच आदिवासी सेवा समिती नाशिक या शैक्षणिक संस्थेतून आजपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपलं भवितव्य घडवलं आहे आणि हे विद्यार्थी घडवता घडवता शिक्षक हा कधीतरी सेवानिवृत्त होतो आणि संस्थेला दिलेल्या प्रामाणिक सेवेबद्दल त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार सोहळा हा संस्थेतर्फे केला जातो मागील कोरोना प्रादुर्भावाच्या काळात काही तांत्रिक अडचणींमुळे या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार होऊ शकला नाही म्हणून मे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षांच्या कालावधीतील सत्कार म्हणजेच एकूण दोनशे ते अडीचशे सेवानिवृत्त कर्मचारी शिक्षकांचा सत्कार सोहळा महात्मा गांधी विद्यामंदिर नाशिकचे समन्वयक अध्यक्ष डॉक्टर अपूर्व प्रशांत हिरे यांच्या हस्ते नुकताच पार पडला यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवर आणि डॉक्टर काकासाहेब डोळे पोलीस उपसंचालक पोलीस अधीक्षक महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक यांचा शॉल तसंच गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला या सत्कार सोहळ्याचा प्रास्ताविक डॉक्टर हरीश आडके उपाध्यक्ष महात्मा गांधी विद्या मंदिर नाशिक यांनी केलं या सत्कार सोहळ्याप्रसंगी डॉक्टर व्ही एस मोरे लिखित कृतार्थ मी आत्मचरित्र या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला कर्मचाऱ्यांचा सत्कार प्रसंगी समन्वयक डॉक्टर अपूर्व प्रशांत हिरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही शैक्षणिक संस्थांमधल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला खरंतर हा सन्मान आपण दरवर्षी पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या निमित्तानं करत असतो परंतु या वर्षी त्या तारखेला घेता आला नाही काय अडचणीमुळे आणि म्हणून आज आपण हा कार्यक्रम घेतलाय आणि सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी केलाय त्यांनी जी काही सगळी सेवा या संस्थेमध्ये दिली संस्थेचं नाव लौकिक वाढवलं त्याच्याबद्दल संस्थेच्या वतीनं हा एक कृतज्ञता सोहळा होता त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना सगळ्यांना मी त्यांचं पुढील आयुष्य हे सुख समृद्धीचं भरभराटीचं आणि देतो धन्यवाद सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गेल्या दोन वर्षामध्ये ठेवायुक्त झालेल्या कर्मचारी त्यामध्ये मुख्याध्यापक प्राचार्य शिक्षक शिक्षकेतर कर कर्मचारी यांचा संस्थेच्या वतीने संस्थेचे समन्वय आदरणीय डॉक्टर अपूर्व हिरे यांच्या कल्पनेने हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो परंतु गेल्या दोन वर्षामध्ये होऊ शकला नाही त्यामुळे बावीस ते चोवीस या दोन वर्षातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला त्याबद्दल आम्ही संस्थेचे ऋणी आहोत आणि कायम ऋणी राहू हे या ठिकाणी सांगू इच्छितो आदिवासी सेवा समिती संचालित नरगीस दत्त प्राथमिक विद्यालय इथं मी मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होते आणि माझी पहिली जी सुरुवात होती ती सटण्याला होती सटण्याला मी उपशिक्षिका म्हणून काम केलं आणि या संस्थेने माझं काम केल्याबद्दल जे ऋणमुक्त केलं त्याविषयी मी अपूर भाऊ यांचे खूप आभार मानते आणि मला अगदी म्हणजे गरीवरून आल्यासारखं झालं की आपल्या कार्याची पावती भाऊंनी दिली आणि भाऊंनी पावती दिल्यामुळे मला अतिशय आज इतका आनंद होत आहे की माझा आनंद गगनात मावत नाही अशा प्रकारे आमच्या भाऊंनी आम्हाला चांगल्या प्रकारचं जेव्हा आम्ही कार्यरत होतो त्या व वे त्यावेळेला चांगल्या प्रकारचं सहकार्य भाऊंनी आम्हाला केलेलं आहे आणि म्हणून आजपर्यंत भाऊंच्या या सहकार्याबद्दल इतक्या उच्च पदाला आम्ही पोचलेले आहे मी, मी बालपणाची संस्थेचीच विद्यार्थिनी आहे आणि संस्थेमध्ये शिकली आणि त्या संस्थेमध्ये मी काम करते याचा मला मोठा अभिमान आहे म्हणून भाऊनी माझा जो इथे सत्कार केला आणि आमच्या सगळ्या सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार झाला म्हणून आम्ही भाऊंचे आणि संस्थेचे फार फार ऋणी आहोत समारंभाचे आभार प्रदर्शन डॉक्टर व्ही एस मोरे सहसचिव महात्मा गांधी विद्यामंदिर यांनी मानले तसंच समारोप राष्ट्रगीतानं करण्यात आला अशा रीतीनं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला संजय हिरे अर्वचिन महाराष्ट्र नाशिक